त्याच्या मूळ गाव कामठा येथून पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. दरम्यान न्यायालयानं 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली. ड्रग्ज प्रकरणातील आरोपींची संख्या 36 वर गेली आहे आणि यातील 16 आरोपींना अटक झाली आहे. 20 आरोपी अद्यापही फरार आहेत. तुळजाभवानी चरणी हैदराबादच्या भाविकानं 5 तोळ्याचा सोन्याचा हार अर्पण केलेला आहे. के निर्मला रेड्डी या भाविकानं सुवर्णहार अर्पण केला. मंदिर संस्थानच्या वतीने देवीची प्रतिमा आणि महावस्त्र देखील त्यांचा सत्कार त्यांनी करण्यात आला. अनेक भाविक देवीच्या चरणी दान अर्पण करताना दिसत आहे. पावसामुळे नाल्यातून घाण पाणी रस्त्यावर आलं. हिंगोलीच्या कळमनुरी पालिकेचा ढिसाळ कारभार समोर आलेला आहे आणि नागरिकांच्या घरात हे पाणी शिरले. महिलांनी संताप व्यक्त केला. दरम्यान पावसाळ्यापूर्वी शहरातील स्वच्छता न केल्यास आंदोलनाचा इशारा नागरिकांनी प्रशासनाला दिला आहे. धाराशिव जिल्ह्यातील तंत्राच्या सहाय्यानं शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवण्यासाठी मित्रच्या माध्यमातून क्रांतिकारी अभियान हाती घेण्यात आलेलं आहे. तुळजापूरमधील मावमरा आणि मसला शिवारामध्ये कृषी उत्पन्न वृद्धी प्रकल्प साकारला जाणार आहे. तर 1000 एकर क्षेत्रावरती हा महत्त्वपूर्ण प्रकल्प सुरू होणार आहे. जालन्यामध्ये संशयित आरोपीला पकडण्यासाठी गेलेल्या पोलीस कर्मचाऱ्यावर दगडफेक झाली आहे. दगडफेकीमध्ये 2 कर्मचारी जखमी झाले. संशयित 7 आरोपींपैकी गोंदी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलेला आहे.